Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पश्चिम महाराष्ट्रातल्या अशा इंटरेस्टिंग लढतींबाबत माहिती देणार आहे ज्या ऐकून आपण सुद्धा काहीसे चकित होणार आहोत आणि तुम्ही विचारात सुद्धा यामुळे पडणार आहात. राजकारणाचा केंद्रबिंदू मानल्या जाणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रातील या लढती आहेत आणि या नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीचा रोमांच आता तिथं शिगेला पोहोचलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रातले सगळे बडे नेते आता या निवडणुकीसाठी कामाला सुद्धा लागलेले आहेत आणि सगळे पक्ष सुद्धा कामाला लागलेत. विशेष म्हणजे अनेक ठिकाणी महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये आपापसातच लढाया होणार आहेत. राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायती यांचे सदस्य आणि थेट नगराध्यक्षपदासाठी ह्या निवडणुका होत आहेत. सगळे भावी आता तयारीला लागलेले आहेत. राज्यभरात आता छोट्या मोठ्या शहरांमध्ये यासाठीची लगबग सुरू आहे. बैठकांवर बैठका होत आहेत. सत्ताधारी आणि विरोधक त्यांच्यासोबत बंडखोर देखील तयारीला लागलेत. दोन डिसेंबरला मतदान होणार आहे तर तीन डिसेंबरला निकाल समोर येणार आहे आणि यामुळं बऱ्याच काळांपासून प्रलंबित असलेल्या नगरपालिका आणि नगरपंचायतींमध्ये अखेर लोकप्रतिनिधी बसणार आहेत. आता पश्चिम महाराष्ट्रातल्या पाच महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये साठ नगरपालिका आणि नगरपंचायतींमध्ये रणधुमाळी जी आहे ती गाजणार आहे, तिथं धुरळा उडणार आहे. पुणे, कोल्हापूर, सोलापूर, सांगली आणि साताऱ्यातील इंटरेस्टिंग लढतींबाबतच आपल्याला जाणून घ्यायचं आहे. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. तर पश्चिम महाराष्ट्राची आपण ज्यावेळेस सुरुवात करतो त्यावेळेस अर्थातच पुणे जिल्ह्यापासून याची सुरुवात करायला लागते. पुणे म्हटलं की आपल्याला लक्षात येतं की अनेक महत्त्वाच्या राजकीय घडामोडी पुणे जिल्ह्यामध्ये सातत्यानं घडत असतात आणि अनेक महत्त्वाचे नेतेसुद्धा या पुणे जिल्ह्यात वास्तव्यास आहेत. तर सतरा नगरपालिका आणि नगरपंचायतींसाठी पुणे जिल्ह्यांमध्ये निवडणुकीचा रोमांच आता शिगेला पोहोचलाय. यामध्ये आळंदी, बारामती, भोर, चाकण, दौंड, फुरसुंगी, उरुळी देवाची, इंदापूर, जेजुरी, जुन्नर, लोणावळा, मालेगाव बु आणि प मंचर, राजगुरुनगर, सासवड, शिरूर, तळेगाव दाभाडे आणि वडगाव या ठिकाणच्या निवडणुकांचा समावेश आहे. आता अर्थातच पुणे जिल्हा म्हटलं की अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहतं ते बारामतीकडे आणि बारामती नगरपालिकेची निवडणूक यावेळीसुद्धा तितकीच महत्त्वाची आणि चर्चेत आहे. लोकसभा आणि विधानसभेप्रमाणे इथं पवार विरुद्ध पवार अशीच लढाई होणार का याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवारांचे सुपुत्र जय पवारांचं नाव यावेळी इथं चर्चेत आलेलं आहे. त्यामुळं अजूनच जास्त चर्चा या ठिकाणच्या निवडणुकीची होताना दिसते. दुसरीकडं शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून कोण मैदानात उतरणार हे अजूनही गुलदस्त्यातच आहे. ही लढत इंटरेस्टिंग असणार हे मात्र नक्की आहे. याशिवाय शेजारच्याच इंदापूरमध्ये सुद्धा पुन्हा हर्षवर्धन पाटील विरुद्ध अजितदादा असंच एकंदरीत चित्र असणार आहे. दत्तात्रय भरणेंच्या नेतृत्वामध्ये हर्षवर्धन पाटलांना इथं नक्कीच अजितदादा चॅलेंज देतील असं मानलं जाते. अनेक वर्षांपासून इथं हर्षवर्धन पाटलांचा होल्ड आहे. आता हर्षवर्धन पाटील आणि तिथले स्थानिक भाजपचे नेते प्रवीण माने यांच्या स्थानिक युतीची सुद्धा इथं चर्चा सुरू आहे. त्यामुळं इंदापूरची सुद्धा ही लढत जी आहे ती रंजक असणार आहे. याशिवाय तळेगाव, भोर, सासवड या सकट बाकीच्या निवडणुका सुद्धा यावेळेस खूप चर्चेत असणार आहेत आणि इथं अजितदादा जे आहेत किंवा भाजपचे इतर नेते जे आहेत ते जोर लावणार असल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. यामध्ये अनेक ठिकाणी महायुती विरुद्ध महायुती म्हणजे महायुतीतले जे पक्ष आहेत त्या पक्षांमध्ये आपापसात निवडणुका होणार असल्याची शक्यता आहे आणि दुसरीकडे महाविकास आघाडीतले सुद्धा अनेक पक्ष आणि नेते आमने सामने येणार असल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामुळं बंडखोरी जी आहे ती रोखण्याचं मोठं आव्हान सर्वच प्रमुख नेत्यांच्या समोर असणार आहे. आता पुण्यानंतर जर महत्त्वाचा दुसरा जिल्हा असेल तर तो आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यामध्ये अक्कलकोट, अकलूज, अनगर, बार्शी, दुधनी, करमाळा, कुर्डवाडी, मैंदर्गी, मंगळवेढा, मोहोळ, पंढरपूर आणि सांगोला नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुका होणार आहेत. सोलापूरमध्ये सगळ्याच्या सगळ्या लढती एकदम रंगतदार होणार आहेत. सोलापूरमधला महायुतीतला वाद अलीकडं खूप चर्चेत आला होता. भाजपमधलेच काही नेते आमने सामने आले होते. बरीच चर्चा राज्यभरात याची सुद्धा झाली होती. अशात आता या नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुका होत आहेत. त्याचा परिणाम जो आहे तो या निवडणुकांवरती सुद्धा शंभर टक्के होणार आहे. जिल्ह्यातली लढाई जी आहे ती महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी नाही तर महायुती विरुद्ध महायुती अशीच जास्त असणार आहे अशी चर्चा सुरू आहे आणि तसं प्रत्यक्षात दिसून सुद्धा येते. या ठिकाणी बंडखोरीची सुद्धा शक्यता अनेक ठिकाणी वर्तवली जाते आणि भाजपमध्ये झालेलं जे अलीकडचं इन्कमिंग आहे ते पाहता इथं अनेक मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीमध्ये धुसफूस असल्याचं पाहायला मिळतंय. भाजपचे जयकुमार गोरे म्हणजे जे सोलापूरचे पालकमंत्री आहेत, आमदार सचिन कल्याण शेट्टी असतील किंवा इकडं राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील असतील, खासदार प्रणिती शिंदे असतील आणि यांच्यासोबत सर्वच आमदारांची प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लागलेली आहे. लोकसभेला महाविकास आघाडीचा इथं प्रभाव आपल्याला पाहायला मिळाला होता, मात्र विधानसभेला महायुती सोलापुरात प्रभावी राहिली होती. त्यामुळं आता हे नेते आपल्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये कसा जोर लावतायत हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. सोलापूर जिल्ह्यातलं जर आपण बघायला गेलं तर बार्शी नगरपालिका ही खूप चर्चेचा विषय असतो. इथं राजेंद्र राऊत विरुद्ध दिलीप सोपल या दोन नेत्यांमध्येच लढती होत असल्याचा आत्तापर्यंतचा इतिहास राहिलेला आहे. इथं पक्ष कुठलाही असो, राजकारण मात्र जे फिरतं ते या दोन नेत्यांभोवतीच. राऊत आणि सोपल हे दोन पक्षच इथं असतात असं असा इथला इतिहास आहे. आता अलीकडच्या काळामध्ये राजेंद्र राऊतांकडे ही नगरपालिका होती आणि विधानसभेला राजेंद्र राऊत पराभूत झाले असले तरी राऊतांचा सोलापूर जिल्ह्यातला जो वावर आहे किंवा राजकारणातला जो प्रभाव आहे तो वाढलेला दिसून येतोय. त्यामुळं त्यांना ही निवडणूक जिंकून त्यांचा तो प्रभाव कायम ठेवण्याचं आव्हान जे आहे ते राऊतांसमोर असणार आहे. दुसरीकडं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत असलेल्या आमदार दिलीप सोपलांना पुन्हा नगरपालिकेमध्ये सत्ता खेचून आणण्याचं आव्हान असणार आहे. आमदारकी मिळवल्यानंतर शहरामध्ये वर्चस्व दाखवण्याचं हे आव्हान दिलीप सोपल कसा पेलतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यावेळी बार्शीची ही जी जागा आहे ही महिला राखीव आहे, त्यामुळं हे नेते जे आहेत म्हणजे सोपल आणि राऊत हे आपल्या घरातूनच एखाद्या सदस्याला संधी देतात की एखाद्या कार्यकर्त्याला काम करणाऱ्या तिथं शहरामध्ये बार्शीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी देतात हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडं मोहोळचं ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस राजन पाटील आणि उमेश पाटील जे दोन्ही महायुतीचे नेते आहेत, या दोन्ही महायुतीच्या नेत्यांमधला इथला वाद जिल्ह्यामध्ये आणि एकूणच राज्यामध्ये चर्चेत असतो. इथं राजन पाटलांची बऱ्याच वर्षांपासून सत्ता आहे, त्यांचं वर्चस्वसुद्धा वारंवार दिसून आलेलं आहे. मात्र त्यांना होणारा युतीतूनच होणारा जो विरोध आहे त्यामुळं नेहमी चर्चा असते. त्यामुळं या गाजलेल्या वादावरती नेमका कसा तोडगा वरून काढला जातोय म्हणजे मुंबईतनं कसा काढला जातोय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. इकडं अक्कलकोट, मैंदर्गी आणि दुधनीमध्ये सुद्धा महायुतीचाच वाद आहे. भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि एकनाथ शिंदे गटामध्ये नुकतंच काँग्रेसमधून आलेले सिद्धाराम मेत्रे यांच्यात या तीन ठिकाणी लढती होतील. कल्याण शेट्टी यांचं वजन जिल्ह्याच्या राजकारणामध्ये वाढताना दिसतंय. त्यांना मुंबईमधून तशी ताकदसुद्धा दिली जाते, त्यामुळं त्यांना घेरण्यासाठी म्हेत्रे हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षासोबत युती करणार असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. एकंदरीतच त्यामुळं सोलापूर जिल्ह्याचं जे राजकारण आहे ते खूप महत्त्वाचं मानलं जाते आणि या राजकारणाची चर्चासुद्धा होताना दिसते. सांगोला, पंढरपूर आणि माळशिरस यासाठी सुद्धा सगळेजण आपापली ताकद लावताना दिसून येतील. आता यानंतर कोल्हापूरच्या राजकारणाकडे येऊया. कोल्हापूरमध्ये आजरा, चंदगड, गडहिंग्लज, हातकणंगले, हुपरी, जयसिंगपूर, कागल, कुरुंदवाड, मलकापूर, मुरगुड, पन्हाळा, शिरोळ आणि वडगावच्या निवडणुका होत आहेत. चंदगड, आजरा आणि हातकणंगले, शिरोळ या ज्या नगरपंचायती आहेत आणि हुपरी या नगरपालिकेची पाच वर्षांपूर्वी स्थापना करण्यात आली.
आणि प्रमुख चार पक्षांचे सहा पक्ष आता झालेले आहेत. त्यामुळं गेल्या आठ वर्षांमध्ये राजकीय परिस्थिती जी आहे ती बदललेली आहे आणि इच्छुकांची संख्यासुद्धा वाढलेली आहे. यामुळं सर्वच ठिकाणी टोकाचा राजकीय संघर्ष पाहायला मिळतोय. महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आणि शिवसेना, एकनाथ शिंदेंची शिवसेना असे तीन सत्तारूढ पक्ष आहेत आणि तुल्यबळ त्यामुळं इथल्या लढती होताना दिसणार आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीचे नेतेसुद्धा इथं ठाण मांडून आहेत आणि ते सुद्धा आपली ताकद दाखवणार आहेत. काही ठिकाणी महायुती विरोधात महाविकास आघाडी अशी थेट लढत होणार आहे, तर काही ठिकाणी मात्र महायुतीमध्येच एकमेकांविरोधात शड्डू ठोकला जाणार असल्याचं बोललं जात आहे. कागलमध्ये हसन मुश्रीफांविरोधात घाटगेंचा जो संघर्ष आहे तो पाहायला मिळणार आहे. एकंदरीतच जिल्ह्यामध्ये सतेज पाटील, धनंजय महाडिक, विनय कोरे, हसन मुश्रीफ, प्रकाश आबिटकर, राजेंद्र एड यड्रावकर यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. त्यामुळं कोल्हापूरचं हे जे राजकारण आहे ते सुद्धा पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे आणि तीन तारखेला नेमका गुलाल कुणाच्या अंगावरती पाहायला मिळतोय हे सुद्धा पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. त्यानंतर सांगलीमध्ये जर आपण आलो तर ईश्वरपूर, तासगाव, विटा, जत, आष्टा या नगरपालिका आणि पलूस, शिराळा, आटपाडी या नगरपंचायतींच्या आठ नगराध्यक्षांसह एकशे एकोणनव्वद नगरसेवकांच्या जागांसाठी इथली लढाई होणार आहे. इथं सुद्धा दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. तासगावमध्ये आमदार रोहित पाटलांची प्रतिष्ठा पणाला आहे, त्यांच्या समोर संजय काका पाटलांचं मोठं आव्हान असणार आहे आणि या दोघांमध्ये इथला संघर्ष पाहायला मिळणार आहे. त्यामुळं ते नेमके कसे उमेदवार देत आहेत आणि इथं नेमकी सत्ता कोणाची येते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. इकडे ईश्वरपूरमध्ये जयंत पाटलांची ताकद जी आहे ती मोठी आहे आणि त्यांच्याविरुद्ध इथं सगळे म्हणजे महायुतीचे सगळे पक्ष एकत्र आलेले आहेत, त्यामुळं ही लढतसुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. आनंदराव मलगुंडे हे यांची उमेदवारीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून घोषित करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यासमोर विश्वनाथ डांगे यांची थेट त्यांचा सामना होणार आहे. त्यामुळं ईश्वरपूरच्या या लढतीकडं सगळ्यांचं लक्ष असणार आहे. विटा नगरपालिकेमध्ये सुद्धा इंटरेस्टिंग लढत होणार आहे. इथं महायुत महायुतीमधला संघर्ष जो आहे तो समोर आलेला आहे. इथं शिवसेना शिंदे विरुद्ध भाजप अशी लढत एकंदरीत होणार आहे. भाजपचे नेते वैभव पाटील विरुद्ध शिवसेनेचे विद्यमान आमदार सुहास बाबर यांचा गट यामध्ये इथली प्रमुख लढत होणार आहे. गेल्या पन्नास वर्षांपासून विटा नगरपालिकेवरती माजी आमदार सदाशिवराव पाटील या घराण्याची एक हाती सत्ता आहे, परंतु गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार सुहास बाबर यांना शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळे यावेळी आमदार सुहास बाबर हे तिथं जोर लावताना दिसून येत आहेत आणि एकंदरीत ही लढत जी आहे ती भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्या विरोधातच यांची होणार असल्याचंच दिसून येते आणि ही लढत तुल्यबळ होईल असं सुद्धा इथले स्थानिक जाणकार सांगताना दिसत आहेत. यानंतर आपण आटपाडीमध्ये येऊया. आटपाडीमध्ये नगरपंचायतीची पहिल्यांदाच थेट नगराध्यक्षाची निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा महायुतीचेच घटक पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे राहिलेले आहेत. त्यामुळं शहरातलं जे राजकारण आहे ते तापलेलं दिसून येत आहे. आटपाडीमध्ये भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे भाऊ ब्रह्मानंद पडळकर आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अमरसिंग देशमुख, शिवसेनेचे शिंदे गटाचे तानाजी पाटील, राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे नेते राजेंद्र देशमुख, अनिल पाटील, स्वाभिमानीचे भारत पाटील, आनंदराव पाटील, आर पी आयचे राजेंद्र खरात अशा सगळ्या नेत्यांची समीकरणं जी आहेत ती एकंदरीत बदललेली दिसून येत आहेत. त्यामुळं या निवडणुकीमध्ये आटपाडीत अनपेक्षित असं अनपेक्षित अशा युत्या आघाड्या होण्याची सुद्धा शक्यता आहे. एकंदरीत जर वर आपण जर पाहायला गेलो तर भाजपचा पडळकर व देशमुख गट हात मिळवणीच्या तयार असले तयारीत असल्याची चर्चा जी आहे ती आटपाडीमध्ये सुरू आहे. तर दुसरीकडं एकनाथ शिंदे यांच्या गटाचे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे तानाजी पाटील हे स्वतंत्रपणे मैदानामध्ये उतरतील अशी चिन्ह आहेत. एकंदरीतच आपण बघितलं तर या पश्चिम महाराष्ट्रातल्या पाचही महत्त्वाच्या जिल्ह्यांमधल्या लढती ज्या आहेत त्या रंजक होणार आहेत. मात्र अनेक ठिकाणी भाजप विरुद्ध शिवसेना अशी थेट लढत होणार आहे, तर अन काही ठिकाणी भाजप विरुद्ध अजितदादा अशा सुद्धा लढती हो होण्याची शक्यता आहे. आणि दुसरीकडं काही ठिकाणी महा महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांमध्ये सुद्धा वादाची ठिणगी पडणार असल्याचं दिसून येतंय. ही ठिणगी आगामी जिल्हा परिषदा आणि महापालिकांच्या निवडणुकामध्ये सुद्धा पडणार आहेच. यातून मध्यम मार्ग काढण्याचं आव्हान जे आहे ते मुंबईत बसलेल्या सगळ्याच पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांसमोर असणार आहे. हे आव्हान हे वरिष्ठ नेते नेमकं कसं पेलणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अजून अशा काही इंटरेस्टिंग लढती जर आपल्याकडे सुद्धा होत असतील तर आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आम्ही त्याचाही आढावा घेण्याचा नक्की प्रयत्न करू. बाकीच्या अपडेट्ससाठी तुम्ही जर Mumbai Takला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.